नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझा डेली व्लॉग तुम्ही सतत बघत राहा आणि मी तुम्हाला माझ्या रिद्धी सिद्धी कशा बोलता, कशा चालता किंवा काय खेळता सर्व गोष्टी सांगत जाईल. मी रिद्धी सिद्धीकडे जाते, तर रिद्धी सिद्धी काय खेळत आहे आपण बघूया. ठीक आहे, दाखवते हा तुम्हाला मी.
दीदीला बोलू.
काय खेळते सिद्धू? काय खेळायचंय?
कलर कलर कलरचे नाही.
कलर कलरचे.
हो, इथं नमू बसणार आहे ना.
मग मी बसल्याने काय होतं?
काहीच नाही.
काहीच नाही होत मी बसले ना. हा, तुला कोण आवडतं?
उतर.
पप्पा आवडतं का मम्मी आवडते जास्त?
कोणीच नाही. मम्मी, मला ना मला ना तुझ्या आम्हाला तुम्ही दोघी नाही आवडत, नुसतं आजी बाबा.
अरे बाप रे.
मम्मी, मला ना तुझा जीव आहे, पप्पा जीव आहे, अजून मग जीव आहे, अजून बाबा जीव आहे, हिवरखेलच्या बाबा जीव आहे, हिवरखेलच्या आजी जीव आहे, अजून अजून हारसूलच्या आजी जीव आहे, अजून हारसूलच्या बाबा जीव आहे.
हम्म हम्म. सगळ्यां सगळे नाते गोते जमा करा, सगळ्यात जीव आहे है ना. आणि तुझं काय आघ बकरी काय म्हणती तू? आम्हाला तुम्ही दोघं आवडत नाही, आजी बाबा आवडते. हम्म
तू चांगलं तू चांगलं
हा, अगरबत्ती नाही, आगाऊ.
आ तू चांगलं.
मी आगाऊ आहे, मी आगाऊ आहे.
हा, तू चांगलं.
चपटे तुला बोलायला लागलं तुला आता ह्या झाडाला नाही का बांधती मी ह्या वरच्या झाडाला आणि असं बांधून टाकलं आणि मारायला जाईल जोर जोऱ्यामध्ये आहे ना.
मम्मी, पप्पाला पप्पाला खोकला आला असेल तर मी मी त्याला पाणी आणायला जाईल लवकर.
हा बघ, आणि हिला लय कंटाळा येतो कामाचा सिद्धीला.
तुला बी हो तुला बी खोक तुला बी खोकला आला असेल तर बीबी लवकर पाणी आणायला जाईल.
बघ बरं कसं जीव आहे तिचा पप्पा मम्मी मध्ये.
आणि मी काय करू मग?
तुला नुसतं खायला लागतं.
मी काय करू मग? तुझी पूजा करू का?
हा कर कर पूजा माझी.
ओ वारू तुझी गायाची, ओ
बोला सांगा चर चर चर.
ओ वारू तुझी गायाची, ओ वारू तुझी गायाची.
शानी.
शानी तू.
आम्ही आता सिद्धीला जीव लावणार आहे, सिद्धीचाच बड्डे करणार आहे, रिद्धीचा बड्डेच करणार नाही आम्ही आता.
मी काय मग मी काय करू मग? माझ्या बर्थडे कडे तुमची पूजा करू?
हा कर. लय चर चर बोलायला लागली तर.
ओ वारू आरती तुझी गाजाची.
<laughs> Kajal म्हणजे
मी मी आजी आजी बाबा माझा बर्थडे काय.
आहो का तुझे आजी बाबा बड्डे करन का? जाय मग आजी बाबाच्या घरी कर.
ओ
आजी बाबा करन तर.
मग माझ्या बर्थडेला मी तुझ्या सरप्राईजच नाही खाणार. जाऊ दे, मी तुझा पुन्हा केक खाईन फीस मला लपून लपून.
तुला आम्ही बोलवणारच नाही ना सिद्धीच्या बड्डेला.
आम्ही लपून लपून खाईन ना. बाबा बाबाला मी सांगेन आज सिद्धीत बर्थडे, चला आपण सिद्धीत बर्थडे जाऊ केक खायला.
काय सांगशील बाबाला? आणि जर आम्ही बोलवणार
समोदी दिला पिवला नमोला.
बोलली का कुर्ती दीदी? कुर्ती दीदीला सगळ्यांना बोलणार आहे माझ्या बर्थडेला मी.
आपण हिला नाही बोलायचं बड्डेला.
नाही,
हिला अगं हिला कोणी आवडत नाही आणि आजी बाबा लागतं, मम्मी पप्पा नाही लागत शानीला.
नुसतं आजी बाबाला बोलायचं.
आजी बाबा पण आपलेच आहे, पण हिला जास्त आजी बाबा लागतं, मम्मी पप्पा कुठे लागतं तिला?
अजून अजून ना वाडीच्या बाबाला बी बोलू, अजून वाडीच्या आईला बी, साईला आत्याला, वैशी आत्याला, अंकित आत्याला, सगळ्यांना.
ए ए ओरडायचं नाही, ए असं ओरडायचं नाही. किती वेळा सांगितलं तुला, तुला जोर जोरात बोला. रिधी रिधी लाल झाली तू सगळी, असं ओरडून का बरं बोलती का तू? हम्म?
माझ्या वैशाला आत्याला बोलायचं, एक शब्द बोलायचं नाही बर्थडेला. मी माझ्या बाबाला
हिला आता झाडाला लटकून देणार मी आता माऊला, आणि सिद्धीला नाही का माझ्या जवळच राहून देणार आहे ना बाई सिद्धू? ए हे घर माझं आहे, नाटक नाही करायचे जास्त, मी कुठं पण बसल मी.
नाही ना माझी मम्मी जाऊ दे रे, उठ.
का बरं उठू बाळा? हा जाऊ दे का होय?
तिथं बस तू. मम्मी जाऊ दे.
तू माझी ना, चल मग आपण आईस्क्रीम आणायला जाऊ, चलायचं का?
हा जाऊ दे ना तिला.
जाऊ दे ना, खोटं खोटं बोलते का? जाऊ दे, आपण काय करू, तिला आईस्क्रीमच द्यायची नाही. हा चलती का मग? पैसे चल माझ्यासोबत चल, आपण आईस्क्रीम आणायला जाऊ.
हा मी ठेवते.
आता तुला आईस्क्रीम देणार नाही मी.
जाऊ दे, आईस्क्रीम नको देऊ. मी काय करू आईस्क्रीम खाल्ल्यावर?
आईस्क्रीम खाल्ल्यावर तुला भेटणारच नाही बरं का याच्यानंतर.
हा हा मी पूर्ण घर खाऊन घेईन. तू तुमचं घर घर तुटून देईन.
सिमेंटाचं सिमेंट खाशील का? तर सिमेंट खाऊन घे पूर्ण घराचं. माझे पिल्लूच भारी. चल बाई, चल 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 ग माझे राणी
जाय ना ग तू. जाय ना, जाय ना आईस्क्रीम खायला.
राणा
आईस्क्रीम खायला जाते का तू?
म्हणजे बैलू चढ. ही आमची लहान मुलगी आहे सिद्धी. सिद्धी शांत आहे आमची बाळाला शांत आहे. मम्मा पप्पा सर्व लागता. ती पोरगी लय अगं गेली बाबा तिकडे लागे. पण हे लय गुणाचे माझ्या पिल्ला, लय गुणाचे मला, पण हेच आवडतं ते कसं बघू राहिलं माकडे. मग पिल्लू लय हुशार आहे. बोलव तिला. तू नाही आहेस माझी आता, माझी नुसतं सिद्धीच आहे. है ना सिद्धू, तू माझी ना?
हो हा
अहो तुला आईस्क्रीम घेऊन देईन, काय काय हवं, जेम्स लागेल, सर्व गोष्टी घेऊन देईन मी. हा
हा पण मला चीज नाही आवडत.
मग काय आवडतं?
मला नुसतं कुरकुरे,
कुरकुऱ्यांना पोटात बावतो,
मग मला चॉकलेट,
चॉकलेटनी दात किरते,
मग मला
भाजी पोळी खायची का छान छान?
कुल्फी.
गुलपीनं दात
नाही, कोण कोण आपल्या मामाच्या गावाला कसं कोण आहे?
कोण खायचं? ठीक आहे चल, ठीक आहे ठीक आहे. काय झालं? सायकल पाडून घेतली आहे ना अंगावर? चाल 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 चाल. कुठं लागला?
कमी मोठं
आता पप्पा आले का? मी पप्पाला घ्यायला लावते आता. तू आता तू तू आजी बाबा कोण घे ना तुझे मग.
मला
आता तुला आजी बाबा लागता ना, मम्मी पप्पा नाही लागत. जाय आजी बाबा कोण पैसे.
आणते आणते, शांत हो, शांत हो, शांत हो. माऊ बडबड कोण कर, शांत हो, शांत हो. आण- आणायचं ना दुकानातून, शांत हो. कार्तिकीने काय आणलं? माऊ माऊ मी आणती. आण बाई कार्तिकीकडे आण, चल बरं. हे बघ, मी तुला नवीन आणून देते म्हटलं ना.
नाही, तू चल आता.
कुठं दुकान
चल ना.
कुठं जायचं? पैसे दे मग मला, चाल पैसे दे. कायचं पाप आहे तिचंही दे. एका मुलीचं बघितलं का तेच बघत लागतं तुला पण. लय शहाणी. कुत्रे येईल चावर, हिले पैसे मागत राहती दुसऱ्यांचं बघ. माऊ शांत बस, हे मस्त सिद्धू किती शांत बसलाय माझा बाळा. आणि याचं चालूच राहत राहतं. कार्तिकी दे ना बाई हिला दे. चा- मी मागते, मी मी माग मी मागते म्हटलं ना, पळाली वर का. मी मागते म्हटलं तिला, शांत. मी सांगते ना तिला, मी सांगते. कार्तिकी आमच्या माऊला दे ग, दे ग आमच्या माऊला दे ग, दे ग. मी आणते म्हटले ना. आली का? आण वर बाळा तिला बोलून. तिला लागते ते काहीतरी खेळायचंय असं पापड सारखं. आणि ही म्हणते मला पण तेच लागतं. असं नसतं ना बाळा. आलं घे, ती आणती, ती आणती सांगितलंय ना. आणायचंय का? काय काय लागतं तुला सगळ्यासारखं? आण बाई कार्तिकी, आण कार्तिकी आण. काय आणायचंय मला?
आमच्या शाळेत का मुलगी कमी पापेट.
काय म्हणतात त्याला, काय म्हणतात मला सांग, मला माहितच नाही त्याचं नाव काय म्हणून.
त्याचं नाव पॉपेट आहे.
दुकान चल, दुकानात बघते मी. पप्पा आले का मग नेऊ आपण.
नाही आता पॉपेट.
ही मागती का बघ बरं, ही मागती, तू मागती का बाळा? मग आण, जाय बरं मग, आण बरं कार्तिकीचा आण. दोनच मिनिटं ती बा खेळणार पण नाही, नुसतं नाटकं चालतं तिचे. ती लहान आहे ना, तू लहान आहे का ती लहान आहे मला सांग बरं. रडणं पण कर, रडणं बघा. दे- देते बोलली, देते मी. ह्या पोरीला असंच राहतं, जे लागलं म्हणजे ते लागतच. काय के बे. ही पोरगी चापटी बाबे. नाही, मी काय काय पैसे कमवते? मी काय कुठे जाते ड्युटीला?
आता काळजी आले.
द्यायला लावते मी तिला, देईल ती. ती तिला छान छान बोललं का मग देईल ती. तू ओरडून बोलती ना तिला. लहान आहे ना ती. हा लहान आहे का नाही? दे बाय दीदी, कार्तिकी दीदी ना बाई आपली. दुकान द्यायचं का? हे हे काय आहे? दाखव मला काय आहे. आपल्या दीदीला दे ना. अरे पळाली पाहिजे, छान आहे. बाय बाय. ती नाही देत तुला, तुले येड्यावानी लहान आहे ती, खेळू दे तिला. चल लवकर खाली, पळाली. जाऊ दे, जाऊ दे. नाही जायचं खेळायला कारण आता तू वेडी का ग? रड किती रडायचं तुला.
तू बिचार मग माझ्या सोबत खेळायला.
स्वयंपाक कोण करत तर पप्पा? नाही, मला नाही करायचं.
मी माझ्यासोबत जाऊनच खेळ.
नाही.
मग मी खेळायला जाऊ का?
नाही. माझा चालू आहे स्वयंपाक संध्याकाळचा आणि मी रिद्धी सिद्धीला खेळून नाही दिले ना, मारलंय आता चांगलं त्यांना. त्यांचं का कसं बसलंय टीव्ही बघत, मी दाखवते. काय खायचे जेवणाला?
काहीच नाही.
काऊन आ रडू रडू माझ्या बाईला डोळे सुजून गेले माझ्या बाईचे. बोलायचे नाही. सॉरी सॉरी
मला काळीची भाजी नाही खायची.
सॉरी. आ
मला काळीची भाजी नाही आवडत.
मग काय करू
दुसरं काहीतरी कर.
दुसरं? काय करू?
कढीची भाजी.
हा, तुला काय करायचं?
ते मुरमुरे दे मग.
मुरमुरे देऊ का?
हा हा ते वाईट वाईट मुरमुरे नाही का?
ठीक आहे. खायचे का?
हा, आपण किराणा ते वाईट वाईट मुरमुरे आणले ते.
ठीक आहे, चाल. ओके
नुसतं वाईटच आहे.
ओके.
एकदा दाखवते तुला.
नाही नाही बाळा, मी देते. आता झाली आहे संध्याकाळ, तर आम्हाला झोपायचे. आमचा व्हिडिओ बघितलाय ना तर सबस्क्राईब करा ना, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हे सतत बघत राहा आणि चॅनलवर सतत व्हिडिओ येत राहील. माऊ ये नाही.